नमस्कार मंडळी. विसरणं, आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की ही एक कमजोरी आहे, नाही का? पण खरंच तसं आहे का? चला तर मग आज या विसरण्याकडे बघण्याचा एक अगदी वेगळा, एक नवा दृष्टिकोन आपण समजून घेऊया. तर आजचा आपला प्रश्न आहे की विसरणं ही मेंदूची कमजोरी आहे की एक सुपर पॉवर? हो, आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत, कारण अनेकदा बघा, जे आपल्याला त्रासदायक वाटतं ना, त्यातच आपल्या मेंदूचं एखादं मोठं रहस्य दडलेलं असू शकतं. हे बघा, आपल्या सगळ्यांसोबत असं कधी ना कधी नक्कीच घडलं असेल. आपण एखाद्या खोलीत जातो आणि तिथे पोहोचल्यावर आठवतच नाही की अरे, आपण आलो कशासाठी होतो. किंवा बघा, एखादा ओळखीचा चेहरा समोर येतो, पण त्यांचं नाव काही केले आठवत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, पण आपल्याला खूप अस्वस्थ करून जातात. आणि मग काय, अशा वेळी आपण स्वतःलाच दोष देतो. माझं वय झालंय किंवा बदाम खायला पाहिजेत असं म्हणून मोकळे होतो. आणि तेवढ्यावरच थांबत नाही, आजूबाजूचे लोक पण गझनी म्हणून चेष्टा करतात. <laughs> पण विचार करा, जर तुम्हाला कोणी सांगितलं की हे विसरणं हे आपल्या मेंदूसाठी खरं तर गरजेचं आहे, तर? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. विसरणं ही कमजोरी नाहीये, तर ती आपल्या मेंदूची एक सुपर पॉवर आहे. म्हणजे विसरभोळं असणं हे मेंदू मंद असण्याचं नाही, तर तो जास्त स्मार्ट असल्याचं लक्षण आहे. चला तर मग या विसरण्यामागचं हे अनोखं शास्त्र आपण समजून घेऊया.
हे बघा, मानसशास्त्र काय सांगतं की ही एक सिद्ध झालेली गोष्ट आहे. आपल्या मेंदूला कार्यक्षम म्हणजे एफिशियंट राहण्यासाठी अनावश्यक गोष्टी विसरणं तितकंच गरजेचं आहे जितकं महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं. हो, ही मेंदूसाठी एक खूपच महत्त्वाची प्रक्रिया आहे.
ठीक आहे, मग यामागचं विज्ञान काय आहे ते पाहूया. आपला मेंदू हे काम इतक्या हुशारीने का आणि कसं काय करतो? तर यामागे एक खूपच रंजक अशी वैज्ञानिक प्रक्रिया आहे.
ह्या प्रक्रियेला म्हणतात सिनॅप्टिक प्रुनिंग. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर, विचार करा, आपल्या कम्प्युटरची हार्ड डिस्क फुल झाली की तो कसा स्लो होतो. आपला मेंदू पण तसाच आहे. जर आपण प्रत्येक लहान सहान गोष्ट, म्हणजे अगदी दहा वर्षांपूर्वी नाश्त्याला काय खाल्लं होतं, हे सगळं लक्षात ठेवत बसलो, तर आपला मेंदू हँग होईल. म्हणूनच मेंदू काय करतो, तोही अनावश्यक माहिती डिलीट करतो आणि नवीन महत्त्वाच्या गोष्टी शिकण्यासाठी जागा मोकळी करतो.
म्हणजे मुद्दा काय आहे? आपला मेंदू हा काही फक्त स्टोरेज डिव्हाइस नाहीये, तो एक प्रोसेसर आहे. त्याचं मुख्य काम माहिती फक्त साठवणं नाही, तर त्या माहितीवर प्रक्रिया करून योग्य निर्णय घेणं आहे. आणि यासाठीच अनावश्यक माहिती गाळून टाकणं म्हणजे फिल्टर करणं हे खूप गरजेचं ठरतं.
बरं, मग या विषयावर जगभरातले संशोधक आणि तज्ज्ञ काय म्हणतात? चला, आपण जागतिक आणि भारतीय असे दोन्ही संदर्भ समजून घेऊया. टोरांटो युनिव्हर्सिटीचे एक संशोधक आहेत, ब्लेक रिचर्ड्स. त्यांनी यावर एक जबरदस्त अभ्यास केलाय. ते काय म्हणतात माहितीये? की जे लोक छोट्या छोट्या गोष्टी विसरतात, समजा चावी कुठे ठेवली, त्यांचा मेंदू खरं तर जास्त कार्यक्षम असतो.
कारण काय, तर तो अशा अनावश्यक माहितीला बाजूला सारतो आणि फक्त महत्त्वाच्या समस्यांवर आपलं लक्ष केंद्रित करतो. आणि हे उदाहरण तर बघा, एकदम बेस्ट आहे. खुद्द अल्बर्ट आईन्स्टाईन, त्यांना स्वतःचा फोन नंबर आठवत नसे. आणि का? कारण त्यांचं म्हणणं होतं, जी गोष्ट पुस्तकात सहज सापडते ती मेंदूत साठवून का ठेवायची? म्हणजे काय, तर मेंदूची ऊर्जा अशा फालतू गोष्टींसाठी वाया घालवू नका, त्याचा वापर महत्त्वाचे विचार आणि समस्या सोडवण्यासाठी करा.
आता जरा आपल्या भारतीय संदर्भात बोलूया. आपल्याकडे कसं आहे, शिक्षण पद्धतीत आणि समाजात पाठांतरावर म्हणजे रट्टा मारण्यावर खूप भर दिला जातो. ज्याला जास्त आठवतं तो जास्त हुशार, हा आपला एक पक्का समज बनलाय. पण निम्हान्ससारख्या मोठ्या संस्थांमधले तज्ज्ञ सांगतात की माहितीच्या या भडीमारात मुलांमध्ये आणि मोठ्यांमध्ये सुद्धा अँझायटी वाढण्याचं हे एक मोठं कारण आहे. आपण मेंदूला रिकामा करायलाच विसरून गेलो आहोत. आणि म्हणूनच बघा, आपल्या योगशास्त्रात ध्यानाला इतकं महत्त्व आहे. ध्यानाचा मुख्य उद्देशच हा आहे की मनातला अनावश्यक विचारांचा कचरा साफ करणे.
ठीक आहे, मग आता प्रश्न येतो की जर आपण गोष्टी विसरत असू तर घाबरून न जाता नक्की काय करायला हवं? चला, यावर काही सोप्या आणि सकारात्मक गोष्टींबद्दल बोलूया. सगळ्यात पहिलं, गिल्ट सोडून द्या, म्हणजे स्वतःला दोष देणं बंद करा. चावी विसरलात, ठीक आहे, काही हरकत नाही. याचा अर्थ असाही असू शकतो की आपला मेंदू ऑफिसच्या एखाद्या महत्त्वाच्या कामाचा विचार करत होता. दुसरी गोष्ट, माहिती फिल्टर करायला शिका. जे खरंच महत्त्वाचं आहे ते लक्षात ठेवा आणि बाकीच्या गोष्टी मोबाईलमध्ये किंवा डायरीत लिहून ठेवा. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुरेशी झोप घ्या, कारण मेंदू साफ करण्याची ही जी प्रूनिंग प्रक्रिया आहे ना, ती गाढ झोपेतच सगळ्यात चांगली होते. तर मग आतापर्यंतच्या या चर्चेनंतर विसरण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन नक्कीच बदलला असेल अशी आशा आहे. लक्षात घ्या, ही एक पूर्णपणे नैसर्गिक आणि निरोगी प्रक्रिया आहे. उलट ती आपल्या मेंदूला अधिक तीक्ष्ण आणि कार्यक्षम बनवते.
म्हणून आता पुढच्या वेळी जर कोणी तुम्हाला टोमणा मारला ना, तर त्यांना एक भारी उत्तर द्या. त्यांना सांगा, अरे मी विसरलो नाहीये, माझा मेंदू फक्त अनावश्यक फाईल्स डिलीट करून स्वतःला अपडेट करतोय. हा हा ही कमजोरी नाही तर स्मार्ट मेंदूचं लक्षण आहे, हे त्यांना सांगा.
हे होते मनाचे खेळ. आणि हे विश्लेषण आपल्यासमोर सादर केलं आहे मानसतज्ञ डॉक्टर अजित पाटील यांनी. त्यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ आठ पाच शून्य पाच आठ तीन सहा आठ आठ.
शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या मेंदूची काळजी घेणं म्हणजे प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवणं नाही, तर काय विसरायचं आहे हे त्याला ठरवू देणं. धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.